Hi aunty.
सकाळी सकाळी छान अशी देवपूजा माझी झालेली आहे आणि आज आहे ना आपल्या गार्डनमध्येच आले होते मस्त हे मोगऱ्याचे फुलं, तर ते देवाला वाहिले मस्त आणि छान देवपूजा झाली. दिवाबत्ती धूप असं लावलं ना घरामध्ये इतकं मस्त छान प्रसन्न वाटतं. आणि सगळं देवपूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर आली मी इकडे किचनमध्ये.
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. आता सकाळी सकाळी माझी देवपूजा झालेली आहे. आता मस्त चहा ठेवलेला आहे इकडं आणि आज रविवार आहे, तर बघू आता काय बनवायचं स्वयंपाकामध्ये. यांना विचारते काय बनवायचं ते. आणि सुट्टी होती त्यांना मागच्या पाच सात दिवसापासून आणि आता उद्यापासून त्यांचं ऑफिस सुरू होणार आहे. आज त्यांचा शेवटचा दिवस आहे सुट्टीचा. तर माझ्या पण सुट्ट्या सुरू होतील बरं का लवकरच, म्हणजे मी जेव्हा जाईल ना आखाजीला तेव्हा. कालच्या व्हिडिओसाठी ना तुमच्या खूप साऱ्या छान छान अशा कमेंट्स आल्या पहा, मस्त छान वाटलं मला. किती मस्त तुम्ही सगळेजण सपोर्ट करताय मला, असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. खरंच तुमच्या म्हणजे काही ज्या ताई आहेत त्यांच्या तर मला रोज कमेंट्स असतात, रोज. म्हणजे उलट त्यांच्या कमेंट्स नाही आल्या ना, जे नेहमी कमेंट्स करतात त्यांच्या तर मला असं वाटतं की अरे आज का बरं कमेंट्स आली नाही हो यांची म्हणून असं वाटतं. आणि खरंच खूप छान कमेंट्स केलं तुम्ही सगळ्यांनी, तर मला वाचून मला इतकं छान वाटलं ना, तर म्हटलं चला एक दोन असे निगेटिव्ह लोकांकडे काय म्हणजे असंही मी लक्ष देत नाही. आणि तरी पण मग अशा तुमच्यासारख्या छान छान कमेंट्स आले की असं वाटतं की नाही आपण म्हणजे छान आहे बुवा, व्यवस्थित चाललंय असं.
होय.
संपल्या मग सुट्ट्या?
हो, आज शेवटचा दिवस.
शेवटचा दिवस आहे सुट्टीचा.
मस्त सुट्ट्या झाल्या यार.
सुट्ट्या छान गेल्या, उद्यापासून सुरू.
हा. सुरू ड्युटी.
आता जवळजवळ आठ दहा दिवस घरी राहिल्यानंतर यांचं ऑफिस सुरू होतं आहे ना, तर यांना जीवावर येत होती जायला. आणि ते मला चिडवत असतात जेव्हा मी माहेरवरून इकडे येण्यासाठी म्हणते ना एखाद दिवस थांबू द्या वगैरे, ते म्हणतात एका दिवसात काय ठेवलं आहे तुझं. तर आता मला असं हसू येतं आहे की त्यांना कसं त्यांच्या ऑफिसला जायला जीवावर येते, तसंच आपल्याला कधीतरी सासरी जायला वाटतं की नाही अजून एक दिवस थांबू आपण, असं असतं ते. सुट्टीचे दिवस संपू नये असं वाटतात सगळ्यांना.
सकाळी तेव्हा मी स्वयंपाकाला लगेच लागणार होती, बाकीचे कामं झाले आणि लगेच. पण मग आम्ही गेलो होतो दवाखान्यात आणि तिथं मग आम्हाला बराच वेळ लागून गेला. माझे म्हणजे यांचे जे आजोबा आहेत ना, आईचे वडील, तर त्यांना बरं नव्हतं, त्यांना ॲडमिट केलेलं आहे दवाखान्यात. तर तिकडे गेलो आम्ही बघायला, मग तिकडून खूप वेळ तिथं थांबलो, बसलो. आणि आता म्हटलं चला आता स्वयंपाक करते, कारण मुलांना पण भूक लागलेली आहे. बारा साडेबारा झालेले आहेत आता. आता आज मी मस्त भेंडीची भाजी आणि कैरीची भाजी करणार आहे. ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. भेंडीची वगैरे आधी खूपदा शेअर केली गेली आहे, आज काही करत नाही शेअर, पण मस्त कैरी घेतली मी काल आणि आता म्हटलं चला कैरीची भाजी शेअर करते म्हटलं तुमच्यासोबत. तर चला मग सुरुवात करूया.
स्वच्छ धुवून घेतली कैरी आणि मस्त बारीक अशी तिच्यावाल्या फोडी करून घेतल्या. आमच्या इकडं खानदेशमध्ये ना लग्नांच्या पंक्तीमध्ये असते अशी ही कैरीची भाजी, तीच रेसिपी आज मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण ती आठ पंधरा दिवस आहे ना फ्रीजमध्ये तशीच पण ठेवू शकतो. तर आता पहा इकडं तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं, राई, मेथी दाणे आणि तेजपत्ता असं टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये कैरी परतून घेतली. आता इकडं घेतलं आहे मी बडीशोप आणि थोडेसे मिरे, तर ते पण असं छान असं आरं रवं त्याला काढून घेतलं आणि ते टाकून दिलं इकडं कैरीमध्ये. आता चवीनुसार आपण चटणी, मीठ, हळद, गरम मसाला, आपला कांदा लसूण मसाला आणि धने पावडर असं सगळं टाकून घेतलं. ते पण छान असं मिक्स करून घेतलं आहे. आणि मग आता हा किसलेला गूळ टाकून घेतला आहे मी. काही जण पाणी टाकतात पण कैरीला आहे ना आपण जेव्हा मीठ टाकतो, गूळ टाकतो ना, आपोआपच त्याचं पाणी सुटतं. त्याच्यामुळे बिना पाण्याचीच तिला झाकण ठेवून दिलं ना आपोआप पाणी सुटेल. पा आता पाच दहा मिनिटं मस्तपैकी कैरी नरम होईपर्यंत आपण झाकण ठेवलं. हे पा तिचं स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे तिला, त्याच्यातच ती मस्त शिजते. असं आपण दाबून बघायचं एका चमच्याने वगैरे आणि मस्त छान अशी शिज शिजून गेलेली कैरी. आणि पा तुम्ही आता तयार आहे. थंड झाल्यानंतर आहे ना अजून थोडीशी घट्ट होते ती, त्याच्यामुळे आता पातळ जरी दिसत असेल ना तर थंड झाली की थोडी मस्त घट्ट होईल. तर अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि सोबत आज आहे ना मला वाटलं साधी भेंडीची भाजी असेल तर रेसिपी शेअर नाही करणार, पण मग आज मला दही भेंडी करायची आहे, तर म्हटलं चला नवीन रेसिपी आहे तर मग ती तुमच्यासोबत शेअर केलीच पाहिजे म्हटलं. तर दही घेतलं इकडं, त्याच्यामध्ये पण पुन्हा चटणी, मीठ, हळद, गरम मसाला, जिरे पावडर आणि आपलं जे कश्मीरी लाल मिर्च असते ना कलर येण्यासाठी ती आणि कसुरी मेथी असं सगळं टाकून घेतलं. आणि जर दही थोडं आंबट असेल तर थोडीशी साखर टाका आणि जर दही आंबट नसेल तर साखर टाकण्याची काही गरज नाही. तर ते छान मिक्स करून घेतलं. आता इकडं आहे ना भेंडी अशी लांबट कापून घेतलेली आपण, तेलामध्ये जिरं टाकून परतून घ्यायची आहे, थोडंसं मीठ आणि हळद टाकून, आणि त्याच्यानंतर ती काढून घ्यायची एका दुसऱ्या प्लेटीमध्ये. साईडला आहे ना तिकडं मला तिखट भेंडी पण करून घ्यायची होती थोडीशी साधी. आणि आता इकडं ही दही भेंडीसाठी आपण आहे ना तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये मस्त जिरं, त्याच्यानंतर आपण लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा मस्त आपल्याला लालसर ब्राऊन कलरचा होऊ द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे दह्यामध्ये सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे ना ते मिक्सचर आहे ना सगळं इकडं आपण टाकून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत मस्त दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि सगळं छान असं तेल सुटलं की त्याच्यामध्ये आपण जी थोडीशी शिजवलेली भेंडी ना तर ती भेंडी आपण ह्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे.
आता दोन तीन मिनटं ते भाजीचं आपण मिश्रण तयार होतं तोपर्यंत म्हटलं पोळ्या पण साईडला मी करून घेते आहे. आणि आता छान त्याला तेल सुटलं आहे ना, तर तेव्हा मी ही जी शिजवलेली भेंडी ती टाकून घेतली आणि अजून थोडंसं दोन तीन मिनटं मी शिजू देणार आहे त्याच्यामध्ये. आणि थोडंसं जर आंबट दही असेल तर साखर टाका, त्याच्याने खूप छान चव येते. साखर किंवा गूळ टाकू शकता. आणि आता पहा ही झालेली आहे आपली रेसिपी मस्त दही भेंडीची, खूप छान लागते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कसं आपल्याला कधी गोड आंबट असं खाऊ वाटतं ना जास्त करून, तर मग अशा रेसिपी आपल्याला छान असतात.
आंटी ओ हाय Priti इकडे बघ.
अरे तुम्ही बसा ना रे.
ओ Meera aunty, Meera aunty, ओ Meera aunty, Meera aunty, आता पहिले सगळ्यांना हाय करून घ्या.
हा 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 थांब ना, इला नु आता लाई दिस मी थांब.
सुप्रिया आंटी ना
पण हाय करायचे पैसे लागतील ते.
पप्पी हाय करा.
त्या अंडी लाई द्यायला पाहिजे आपण.
हाय
आणि आज आहे ना आमच्या कॉलनीच्या सगळ्या फॅमिली असंच सगळे संध्याकाळी बाहेर निघाले होते. अचानक प्लॅन झाला, चला म्हणे आपण जाऊ बुवा बाहेर जेवायला कुठंतरी थोडंसं. तर सगळेजण मस्त जमले आणि इकडं आलेलो आहे आम्ही हॉटेलमध्ये बाहेर जेवण्यासाठी.
इशू हाय, इशू हाय.
मम्मा पिऊन गेली. हाय कर पहिले, हाय.
तसं काय प्लॅन चालला होता की म्हणे आपण सगळेजण आहे ना बाहेर चुलीवर स्वयंपाक करू आणि पार्टी करू असं. पण मग सगळ्यांनी आणखीन वेगळं त्यांचं त्यांचं ठरवलं माणसांनी की चला म्हणे जाऊ द्या आपण हॉटेलमध्येच जाऊ, काय सगळ्या बायांना आणखीन स्वयंपाक करायला लावायचं आणि भांडे धुवायला लावायचे म्हणे. तर इकडं आलो आम्ही आणि खूप मज्जा आली बघा आमच्यावाली. खूप दिवसानंतर आलो होतो आम्ही आणि आमची कॉलनी इतकी छान आहे ना, असं जेव्हा वाटलं तेव्हा मस्त चुलीवर स्वयंपाक करतो, कधी खिचडी कधी काही असं वेगळं वेगळं असं बेत असतो आणि असं सगळेजण म्हणजे मिळून छान करत असतो, मज्जा येते सगळं असं फॅमिलीसारखं सोबत राहतात त्याच्यामुळे.
ते मांडीन पण काहीच नाही. हो का खा ना.
बरं आहे म्हणली ती, बरं आहे म्हणली ती म्हणे.
हा मोबाईल शेअर करायचे ना.
आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कसं असतं ना की वेळच नसतो कुणाला. सगळ्यांचे कामं असतात, सगळ्यांना ऑफिस असतं, घरातले कामं असतात सगळ्या गृहिणींना. पण मग हे सगळं सांभाळून आपण जेव्हा आपल्या मित्रपरिवारासोबत वगैरे वेळ घालवतो ना, छान गप्पा गोष्टी, मनातल्या गोष्टी शेअर करतो, तर तुम्हाला खरंच सांगते डिप्रेशनकडे आपण जाऊच शकत नाही असे छान छान मित्रमैत्रिणी जर आपल्यासोबत असतील तर. आणि आमचा तसं छान ग्रुप आहे सगळ्या कॉलनींचा, म्हणजे माणसं त्यांचे त्यांच्या मित्रांमध्ये आणि आम्ही सगळ्या बाया आमच्या आमच्या मैत्रिणींमध्ये असं छान बोलत असतो, बसत असतो मस्त. आणि तिथंच आहे ना आपल्या ह्या व्हिडिओ बघतात ह्या ताई नेहमी, तर त्या भेटल्या आणि त्या म्हणत होत्या की छान असतात म्हणे तुमचे व्हिडिओ, चालू ठेवा वगैरे व्हिडिओ बघणं असं. तर छान वाटलं खरंच, thank you ताई. आजचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर असंच सपोर्ट करत राहा सगळेजण कायम, आणि खरंच छान वाटलं तुम्हाला भेटून. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.